नमस्कार मित्रांनो, अति सुंदर हे दृश्य आपल्याला दिसत आहात ते म्हणजे महाराष्ट्राचे भूषण, मराठवाड्याची जलवाहिनी आणि पैठणची शान म्हणजे जायकवाडी धरण. आज अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या रोजीची या धरणावरची लाईव्ह अपडेट अशी आहे की हे धरण आता पूर्ण क्षमतेने भरलेलं असून हे त्याचं समोर दृश्य आपल्याला दिसत आहे. हे धरण पूर्ण क्षमतेने भरल्याचं हे दृश्य आपण समोर बघताय ते म्हणजे या धरणामधून जे धरणाचे सोडण्याचे गेट आहे किंवा या धरणाच्या या लोखंडी गेटच्या वरून पाणी हे आता खाली पडत आहे. या धरणामध्ये जे पाणी साठवण क्षमता आहे ती क्षमता पूर्ण झाल्यामुळे या धरणामध्ये आता थोडा जरी प्रवाह या ठिकाणी आला तर तो या धरणाच्या गेटच्या वरून खाली पडताना आपल्याला सुंदर अतिशय नयन नयनरम्य दृश्य आपल्याला या ठिकाणी पर्यटन व संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून या या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात येत आहे किंवा आपण ते लाईव्ह बघत आहात. मित्रांनो, पर्यटन व संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला नवनवीन व्हिडिओ किंवा पर्यटन स्थळाची माहिती या ठिकाणी दिली जाते आणि या पर्यटन व संस्कृती या युट्यूब चॅनलला अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर एकच विनंती करतो की या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, जेणेकरून आम्हाला पर्यटन व संस्कृती याबद्दल नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आपण प्रोत्साहित करत आहात. मित्रांनो, या धरणाबद्दल या ठिकाणी आपल्याला लाईव्ह अपडेट देत असतानाच या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो की या धरणाच्या ज्या पाणलोट क्षेत्रामध्ये सतत पाऊस पडत असल्यामुळे या धरणामधून जे पाणी सव्वीस ऑगस्ट पासून पाणी या धरणातून दुसऱ्यांदा दोन हजार पंचवीस मध्ये सोडण्यात आलं आणि ते काल म्हणजे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे बंद करण्यात आलं. म्हणजे साधारण पंधरा दिवस सारखं पाणी या धरणामधून हे सोडण्यात आलं कमी जास्त प्रमाणामध्ये. आणि मी तुम्हाला एक दृश्य या ठिकाणी दाखवतो. या धरणाच्या पाण्यामध्ये जे मासे असतात त्या मा त्या मासे पकडून त्याच्यावर आपला उदरनिर्वाह करणारा हा आमचा बांधव कहार समाज या ठिकाणी पैठणमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यांचं उदरनिर्वाहाचं मुख्य साधन म्हणजे मासेमारी करणं हा हे आहे. हे समोर बघताय आपण की या छोट्याशा होडीवरती हे आमचे बांधव या पाण्याच्या प्रवाहामध्ये जाऊन या ठिकाणी मासेमारी करतात आणि या मासेमारी हा त्यांचा मुख्य व्यवसाय असून यावरच त्यांचा उदरनिर्वाह या ठिकाणी होतो. बघा, त्याच्यामध्ये खूप असे मासे या बांधवांनी पकडलेले आहेत, जिवंत मासे आहेत. बघा, या धरणामध्ये विशेषतः गोड्या पाण्यामध्ये आढळणारे मासे प्रामुख्याने ती म्हणजे बाम, मरळ, कटला, राहू, चिलापी, चिंगडी, मुरिगेन किंवा पापलेट ही अशी मासे या गोड्या पाण्यामध्ये प्रामुख्याने आढळतात. ही मासे गोड्या पाण्यातली मासे ही समुद्रातल्या पाण्यापेक्षा ही वेगळी असतात आणि तिची चव देखील ही स्वादिष्ट असते असं या ठिकाणी जाणकारांचं या ठिकाणी मत आहे. आणि हे बघा, आपण खूप अशी माशी या ठिकाणी या बांधवांनी या ठिकाणी पकडलेली आहे. हे देखील या ठिकाणी आपल्याला सुंदर दृश्य या पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. या धरणाबद्दल आणखीन सांगायचं ठरलं तर या धरणातील पाणलोट क्षेत्रामध्ये या वर्षी चांगला असा पाऊस पडल्यामुळे हे धरण कधी नव्हे ते खूप लवकर पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे या धरणातून यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग या ठिकाणी केला गेला आणि हे पाण्याचा विसर्ग जो केला गेला त्या पाण्याचा विसर्ग पाहण्यासाठी या ठिकाणी तमाम तमाम प्रेक्षक प्रेक्षक या ठिकाणी पैठणला भेट देतात व हा धरणाचा जो विसर्ग केलेला धबधबा आहे तो अतिसुंदर असतो आणि तो विसर्ग या ठिकाणी पाहण्यासाठी मोह आवड आवरत नाही आणि फार मोठ्या स्वरूपात पर्यटक या ठिकाणी येतात. पर्यटकांना सांगू इच्छितो की हा जो धरणातून जो विसर्ग केला जात होता तो विसर्ग कालपासून या ठिकाणी बंद केलेला आहे. याची एक अपडेट या ठिकाणी आपल्याला देतो, जेणेकरून आपण हा जर विसर्ग पाहण्यासाठी या ठिकाणी येत असाल तर आपण नाराज होऊ नये, त्यामुळे त्याची देखील एक अपडेट देतो. परंतु हा एक दुसरा अतिसुंदर नजारा आपल्याला या ठिकाणी बघायला भेटेल, जो म्हणजे धरण पूर्ण क्षमतेने भरलेला असून या धरणातून वरच्या बाजूने जे जास्तीचं पाणी आहे, जे हवेच्या लाटांनी हवे हवेमुळे याच्या पाण्याची लाट तयार होते आणि त्या लाटेचं पाणी हे धरणाच्या वरच्या बाजूने खाली पडतं. हे दृश्य फार अतिशय दुर्मिळ वेळी आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतं आणि हे दुर्मिळ दृश्य आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला कदाचित पाहायला भेटेल. आणि सध्याला आपल्याला जे दृश्य बघायला भेटतं ते म्हणजे पर्यटन व संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. हे गोदावरी नदीचं पात्र आहे आणि गोदावरी नदीच्या पात्रामधून ज्यावेळेस पाणी सोडलं जातं या धरणामधून त्यावेळेस हे पूर्ण क्षमतेने भरतं. या गोदावरी नदीच्या किंवा या धरणाच्या खाली हा जो पूल आहे हा पूल आपल्याला देखील ज्यावेळेस लाईव्ह अपडेट आपल्याला या धरणामधून आपण वेळोवेळी दिली देत होतो तर त्यावेळेस हे धरण हे हा जो पूल आहे हा पाण्याखाली देखील गेल्याचं दृश्य आपल्याला त्यावेळी दाखवलं होतं.
मी तमाम प्रेक्षकांना किंवा तमाम पर्यटकांना या ठिकाणी विनंती करू इच्छितो की आपण ज्यावेळेस धरण बघायला येता त्यावेळेस आपल्या पुलावरून आपली बाईक, आपला मोटरसायकल किंवा आपले फोर व्हीलर किंवा आपण स्वतः चालत देखील जाण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करावा, कारण की सर्व उत्साहात आपण या ठिकाणी पाहिला तर ते आपल्याला महाराष्ट्राचा उत्साह या ठिकाणी आपण कळायला पाहिजे.
आणि अति अतिउत्साही तरुण ज्यावेळेस या धरणाच्या आपल्या या पुलाच्या वरून पाणी जात होतं त्यावेळेस याच्यावरून जीव घेऊन घेणा प्रवास देखील आपल्याला करताना मी दाखवलं होतं. त्यावेळेस पुलावरून पाणी जात असताना मोटरसायकल स्वार व ट्रॅक्टर स्वार या पुलावरून जात असताना आपल्याला या ठिकाणी आपल्याला या पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवलं गेलं होतं.
नक्कीच आपण सर्वांना आनंद घ्यायला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी एक मर्यादा पाळून आनंद घ्यायला पाहिजे. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला सांगू इच्छितो, समोर बघा
आता हा बघा, हा पूल पूर्णपणे मोकळा आहे. या धरणातून या पाण्याचा विसर्ग बंद केल्यामुळे आता पूल पुन्हा वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे व त्या ठिकाणून सुरळीत वाहतूक ही या बाजूच्या गावासाठी हा संपर्कासाठी हा पूल आहे आणि त्या त्यावरून ही वाहतूक चालू असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, सुंदर हे दृश्य आपण बघताय आणि हे जे दृश्य आहे ते म्हणजे जायकवाडी धरण आहे आणि जायकवाडी धरणात पूर्ण क्षमतेने भरलेलं असून धरणाच्या गेटच्या वरून पाणी पडत असताना हे अतिशय कमी म्हणजे कमी वेळेत दिसणारे दृश्य हे आपण बघता आहेत, अतिशय सुंदर. आणि हा हा जो पॉइंट आहे किंवा हे जे ठिकाण आहे हे धरण बघण्याचं एकदम एक अतिसुरक्षित आणि सुंदर ठिकाण आहे. हा धरण बघण्याचा व्ह्यू पॉइंट देखील म्हणता येईल. हे धरण अतिशय या ठिकाणाहून जवळून बघता येतं. साधारण दोनशे दीडशे ते दोनशे मीटर अंतरावरून आपण हे धरण बघता आहात. हे हे स्पॉट हा व्ह्यू पॉइंट कुठं आहे मी आपल्याला सांगू इच्छितो की हा व्ह्यू पॉइंट म्हणजे जायकवाडी धरणाच्या पायथ्याशी जे जांभूळबन आहे उजव्या बाजूला, त्या जांभूळबनाच्या लागून आपण हा लागूनच हा नजारा बघण्यासाठी हा ही जागा अतिशय सुंदर आहे, हे देखील आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा हे लाईव्ह दृश्य आपल्या डोळ्यामध्ये आपण टिपून घ्यावं. सुंदर असं नयनरम्य दृश्य आपल्याला पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. अतिशय सुंदर हे दृश्य पाणी हे धरणाच्या गेटच्या वरतून खाली पडत असतानाच हा क्वचितच प्रसंग या ठिकाणी घडतो आणि तो प्रसंग आपल्यासाठी पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवण्यासाठी मी देखील अतिउत्साही या ठिकाणी झालेलो आहोत आणि आपणही तो नजारा बघावा अशी एक विनंती या ठिकाणी आपल्याला करण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर या युट्यूब चॅनलला आपण प्रोत्साहित आम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी या चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करावं एवढी एक विनंती या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जायकवाडी डॅम. धन्यवाद मित्रांनो.